नमस्कार, श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण आहे म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करा व श्री स्वामी समर्थ असे कमेंट करा व व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जेव्हा आपण श्री स्वामी महाराजांच्या सानिध्यात येतो तेव्हा श्री स्वामी महाराज काय करतात तर आधी तुमचे जे भोग आहेत ना ते तुमच्या मार्गात आणतात. आधी तुमचे भोग संपवतात आणि मग जवळ करतात. जसं सोनं भट्टीमध्ये टाकलं आणि त्याची गाळणी केली की गाळ निघून जातो आणि शुद्ध सोनं तेवढं राहतं. मग त्यापासून जसा हवा तसा दागिना बनवता येतो. तसं जीवाला कर्माच्या भट्टीमध्ये टाकून सद्गुरू भोगरूपी गाळ बाजूला काढतात आणि मग जो सात्विक असा राहतो त्याला श्री स्वामी महाराज भक्त म्हणून स्वीकारतात. म्हणून आयुष्यात कधीही कसल्याही अडचणी, संकट, दुःख आली तर कधीच त्यांना सोडव असं म्हणू नका. फक्त हात जोडा आणि हे भोग समर्थपणे भोगण्याची ताकद दे इतकं सांगा. ते भक्त वत्सल्य आहेत. सोडव म्हणालात तर ते कर्म पुढे ढकलतीलही, पण पुन्हा केव्हा तरी ते भोगावेच लागतात एवढं नक्की. भोग हे कर्करोगाच्या गाठीप्रमाणे आहेत. डॉक्टर जोवर ती गाठ पूर्णपणे काढत नाहीत तोवर तो आजार पुन्हा पुन्हा त्रास देतच राहतो. एकदा का ती गाठ मुळासकट निघाली की पुन्हा उद्भवण्याचा संबंध नाही. तसे कर्म पूर्ण भोगून झाले की पुन्हा त्रास करून घेण्याचा संबंधच नाही. जीवनाच्या कुठल्याही परिस्थितीत माझी भक्ती, श्रद्धा अविचल राहून समर्पितपणे भावनेने तुमची सेवा माझ्याकडून तुम्ही करून घ्या, एवढे एकच मागणे त्या परमकृपाळू श्री स्वामी रायाच्या चरणी मागावे. आणि हा व्हिडिओ अशा मित्राला शेअर करा जो डिप्रेशनमध्ये आहे आणि त्याला स्वामी मार्ग दाखवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.